कापूस पिकामध्ये एन पी के कमतरता कशा पद्धतीने ओळखायची हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसते आणि शेतकरी कुठल्याही प्रकारची माहिती न घेता भरमसाठ पद्धतीने रासायनिक खताचा अतिवापर करत असतात. तर हे खूप चुकीचं आहे आणि जास्त प्रमाणात जर आपण एन पी केचा वापर केला तर तो पिकावर विपरीत परिणाम करू शकतो, तसेच आपला खर्च देखील वाया जाऊ शकतो. जसजसे खत दिलं म्हणजे जास्तीत जास्त पिकाची वाढ होईल किंवा पिकाचा विकास होईल आणि आपल्याला फायदा होईल हे पूर्णपणे म्हणजे चुकीचं आहे. तर नत्राचे प्रमाण कापूस पिकामध्ये जास्त प्रमाणात आहे तर हे कशा पद्धतीने आपण ओळखायचं? तर मित्रांनो, मी कल्याणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया कुठल्याही पिकामधलं एन पी के जास्त किंवा कमी प्रमाणात आहे हे कशा पद्धतीने ओळखायचं, म्हणजे अतिरिक्त आपला खर्च वाया जात नाही, आपला फायदा देखील होतो आणि पिकावर विपरीत परिणाम देखील होत नाही. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, ज्या वेळेस कापूस पिकामध्ये नत्राचं प्रमाण जर जास्त झालं तर कापूस पिकामध्ये दोन फांद्यातील अंतर हे जवळजवळ म्हणजे चार बोट इतके असते. म्हणजेच नत्राचे प्रमाण जर जास्त राहिलं तर दोन फांद्यातील अंतर हे मोठ्या स्वरूपात वाढलेलं आपल्याला बघायला मिळतं. तसेच कापूस पिकामध्ये जर नत्र कमी पडले तर दोन फांद्यातील अंतर हे आपल्याला कमी स्वरूपात बघायला मिळते. तर जेव्हा आपण अशा पद्धतीचे झाडांमध्ये निरीक्षण करतो तर दोन झाडातील म्हणजेच दोन फांद्यातील अंतर आपल्याला म्हणजेच एन म्हणजेच नत्राची कमतरता किंवा नत्राचे प्रमाण आपल्याला जास्त प्रमाणात आहे असं व्यवस्थितरित्या दाखवून देते. जेव्हा नत्राचं प्रमाण अतिरिक्त म्हणजे खूप मोठ्या स्वरूपात असते तर त्यावेळेस दोन फांद्यातील अंतर चारपेक्षा म्हणजे सहा इंच पाच इंच एवढे देखील असू शकते. आता हे झालं एन म्हणजेच नत्राची ओळख. आता तसंच आपण पी म्हणजेच स्फुरद, जे काही कमतरता किंवा स्फुरद झाडामध्ये जास्त प्रमाणात साठा हा कशा पद्धतीने ओळखायचा? तर मित्रांनो, ज्यावेळेस कुठल्याही झाडांमध्ये स्फुरद जास्त प्रमाणात झालं तर त्यावेळेस झाडाची पानं ही मोठ्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळतात आणि ज्यावेळेस झाडामध्ये स्फुरदची कमतरता भासते त्यावेळेस झाडाची पान खूप लहान स्वरूपात कुरमडलेली आपल्याला बघायला मिळतात. तर त्यावेळेस समजायचं की झाडामध्ये स्फुरदची कमी म्हणजेच मोठ्या प्रमाणात आहे किंवा स्फुरद हे जास्त प्रमाणात आहे. तर हे ओळखायचं म्हणजे सर्वात सोपा प्रकार अशा पद्धतीचा आहे. आता हे झालं पी म्हणजे स्फुरद. तर आता बघूया के म्हणजे पोटॅश. तर आपण झाडामध्ये पोटॅशची कमतरता किंवा पोटॅशचं प्रमाण जास्त हे कशा पद्धतीने ओळखायचं? तर मित्रांनो, पोटॅशची कमतरता आपण कशा पद्धतीने ओळखायची? पोटॅशची जर कमतरता झाडामध्ये असेल तर जे काही बोंड असेल तर ते बोंड म्हणजेच बोंडाच्या सुरुवातीला जे टोक असतं तर ते टोक म्हणजे आपण त्याला पाकळ्या म्हणतो, म्हणजे पाकळ्यांच्या वर असलेलं टोक तर ज्यावेळेस म्हणजे पाच पाकळ्या मिळून वर टोक असतं तर ते टोक वरच्या स्वरूपाचं जे काही टोक असतं ते आपल्याला खूप लहान स्वरूपाचं बघायला मिळतं. आणि ज्यावेळेस झाडामध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त आहे त्यावेळेस ते जे बोंडाचं टोक असतं तर ते टोक आपल्याला खूप मोठ्या स्वरूपाचं या ठिकाणी टोकदार स्वरूपाचं बघायला मिळतं. तर मित्रांनो, एन पी केचं प्रमाण झाडामध्ये कमी आहे की जास्त आहे तर तुम्ही हे जर ओळखायला जर शिकलात, खूप सोप्या पद्धतीचं आहे, तर तुमचा जो अतिरिक्त एन पी के म्हणजेच रासायनिक खतांचा वापर होतो तर तो वापर देखील कमी होईल. म्हणजेच तुम्ही खताची मात्रा हे झाडाच्या पोझिशन म्हणजे झाडाच्या कंडिशननुसार मेंटेनमध्ये ठेवणार आणि याच्यात तुमचा देखील म्हणजेच खर्च वाचेल आणि जास्त किंवा कमी खत दिल्यामुळे जो म्हणजेच पिकांवर विपरीत परिणाम होतो तर तो विपरीत परिणाम देखील होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण म्हणजे अभ्यासपूर्ण माहिती घेऊन आलेली होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.